आज माझ्या मित्राला राशन दुकानाच्या लाईनीमध्ये जुना पासवर्ड दिसला, पण तिच्या कमरेवर एक वर्षाचा ओटीपी बसला होता.
तुझा ओ टी पी कुठे आहे? तो दिसत नाही.
बाई ग, श्रावण आला, आता महिनाभर माझा बोकड माझ्यापाशी राहील. आता हॉटेलवाले गायब.
पण तो हॉटेल भाग्यश्रीवाला राहून देईल की नाही हे नाही सांगता येत.
तू फक्त एक वेळा हो म्हण, नाही तुझ्यासाठी हळद अन बेसन लावलं भुरी होईन तर. खरंच सांगत आव. हो म्हणतेस का नाही?
कावळ्याले काही लावशील तरी तो बगळा होत नाही.
वन्स मोर डीजे. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. अरे मी पाण्याला जाते र, पाणी घेऊनच येते र. अरे मी पाण्याला जाते र, पाणी घेऊनच येते र. अरे रडू नको र बाळा, अरे मी पाण्याला जाते. पाण्याला जाते न पाणी घेऊनच येते. रडू नको बाळा.
पाण्याला जा आणि परत येऊ नको प्लीज.
साहेब, माझा नवरा गुन्हेगार नव्हता, तो फक्त भाजीपाला आणायला गेला होता आणि त्या हॉटेल भाग्यश्रीवाल्यांनी आमचं अख्खं कुटुंब उद्ध्वस्त केलं. तुम्ही पोलीस गप्प का?
पोलिसांना दोन वाट्या रस्सा जास्त पाजला आहे त्याने, म्हणून पोलीस गप्प आहेत. <laughs>
मम्मी, आज भाजी काय बनवली अगं? थोडी दे ना, आज माझं मनच करणार गेलं भाजी बनवायचं. मम्मी, एवढी साडी फॉल बिडिंग करून आण आणि ब्लाऊज पण शिवायला दे. मम्मी, दूध आहे का ग थोडं चहा बनवायला? नाही तर जाऊ दे, आमच्या दोघांचं दोन कप चहा इथंच बनव. अगं मम्मी, माझं पार्सल येणार आहे, ते घेऊन ठेव, मी जरा बाहेर चालली. मम्मी, पाचशे रुपये असले तर दे ना, मला थोडं मार्केटला जायचंय. ए मम्मी, आमच्या दोघांचं आज इथं जेवण बनवायला लय कंटाळा आलाय. ए मम्मी, आज वरण भात बनवलायस का ग? मी नुसती चपाती भाजी केलती, माझं पोटच भरलं नाही.
घर बदला तुम्ही, शेजार बरोबर नाही.
मैत्रिणींनो, जर तुमचा नवरा तुमचा फोटो स्टेटसला ठेवत नसल तर लवकर समजून जा की त्यांचा तुमच्यात काहीच जीव नाहीये. आमचे हे पण ठेवत नव्हते, मग मी काय केलं, दोन दिवस यांना उपाशी ठेवलं. आता आता माझा रोज फोटो स्टेटसला ठेवताय.
ताई, कशाला आमच्या घरात भांडणं लावून देते? ही रील जर चुकून बायकोनं बघितली तर वाट लागेल. मॅगी देत होती ती पण बंद होऊन जाईल.
आले बघ. या ना, बसा, पाणी घ्या. थकला असाल ना, खूप लांबून आलात. अगं पनवेलून आलेत ते.
अच्छा, तुम्ही पनवेलला राहता का? अ, मग साधारण किती घर आहेत तुमची? अच्छा, एकच आहे. मग लग्नानंतर आम्ही कुठे राहायचंय? एकत्र राहायचंय? एकत्र राहायचं.
अं, मला जरा सांगा की तुमच्याकडे स्वयंपाक, केरला ती धुणं भांडी या सगळ्याला बाई आहे ना? कारण काय तिला सवय नाहीये आणि तिला नाही जमत.
एक्झॅक्टली, मला नाही जमणार.
आणि अं, त्यांना विचार घरात जुनं फर्निचर किती आहे.
जुनं फर्निचर? अच्छा हां. अ, मोठी माणसं किती आहेत तुमच्याकडे? आजी, आजोबा, आई, बाबा आणि बहीण पण आहे, तिचं लग्न झालंय.
पण ती सुखी आहे ना सासरी? म्हणजे काय काही प्रॉब्लेम्स असतील तर मग मुली सारख्या सारख्या माहेरी येतात आणि त्यामुळे माझ्या बहिणीला त्रास नको म्हणून एकदा कन्फर्म करून घेतलं.
आणि अ, बाबा तुम्ही प्रायव्हेटमध्ये होता ना? मग पेन्शन नसेल तुम्हाला? मग लग्न झाल्यानंतर सगळा खर्च कोणी करायचा? आम्ही.
ठीक आहे, अं, सांगतो म्हणजे आम्ही.
हां, अ, आता या तुम्ही, आम्ही कळवतो.
येस, अच्छा.
बाय. घर नाही स्वतःचं.
लग्नच करू नका ना, दुसऱ्याला त्रास. एकटंच राहायचं आणि गप आय घालायची, दुसऱ्याला त्रास नको.